आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यात जीबीएसचा पहिला मृत्यू झालाय. चंदगड तालुक्यातील 60 वर्षीय महिलेचा सीपीआर मध्ये मृत्यू झालाय. गेल्या काही दिवसांपासून चंदगडच्या महिलेवर सीपीआर मध्ये उपचार सुरू होते. मात्र आता मोठी बातमी जीबीएस संदर्भात, आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात पहिला जीबीएसचा बळी गेलाय. त्यामुळे आता आरोग्य यंत्रणा पुन्हा एकदा चिंतेत सापडल्याचं पाहायला मिळतं. आरोग्य यंत्रणा या संदर्भात काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
काल एक गौराबाई गावडे, राहणार सोनारवाडी, तालुका चंदगड येथील एक वृद्ध स्त्रीचा मृत्यू झालेला आहे. पण अशी घटना क्वचित प्रसंगी होते, काही त्याला विविध कारणं असतात. जनतेने याबाबत भिवून जायचं कारण नाही आहे. बाकीचे सर्व रुग्ण अगदी सुस्थितीत आहेत आणि ते चांगल्या उपचाराला प्रतिसाद देत आहेत. हे माझ्याकडून एक माहिती आणि सर्वांना आव्हान आहे की त्यांनी याबाबत जास्ती भीती मनात बाळगू नये.